एक पत्र, काही मृत्यू आणि संपूर्ण देशाला हादरवणारा निर्णय, हे सगळं एखाद्या सिनेमासारखं सुरू झालं. पण दुर्दैवानं ही गोष्ट खरी होती. तर झालं काय होतं, 1980 आणि 1990च्या दशकात देशभरात वर्तमानपत्रामध्ये एकामागोमाग एक बातम्या येत होत्या. पोलीस कस्टडीत मृत्यू, कुठं लॉकअपमध्ये संशयास्पद परिस्थितीत मृत्यू, तर कुठे इंटरोगेशन दरम्यान मारहाण. काही दिवसांनी विषय शांत व्हायचा, पण पुन्हा कुठेतरी दुसरी घटना घडायची. लोक बोलायचे, पण आवाज कुठेतरी दडपला जायचा. याच पार्श्वभूमीवर DK Basu नावाचे एक व्यक्ती, जे वेस्ट बेंगालमधील लीगल एड सर्व्हिसचे एक्झिक्युटिव्ह चेअरमॅन होते, त्यांनी एक साधं पण धाडसी काम केलं. 26 ऑगस्ट 1986 रोजी त्यांनी चीफ जस्टिस ऑफ इंडिया यांना थेट पत्र लिहिलं. त्या पत्रात त्यांनी काही वर्तमानपत्रातील बातम्या जोडल्या आणि एक साधा पण ज्वलंत प्रश्न विचारला, पोलीस कस्टडीत लोक मरत असतील, त्यांना टॉर्चर होत असेल, तर यासाठी कोण जबाबदार? इथं विक्टिम्सला कंपन्सेशन मिळायला हवं आणि दोषी पोलिसांना जबाबदार ठरवायला हवं. हे फक्त एक पत्र होतं, पण सुप्रीम कोर्टाने ते पत्र म्हणून नाही, तर पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन म्हणजेच PIL म्हणून ट्रीट केलं. इथेच गोष्ट सिरियस झाली आणि कस्टोडियल ज्युरिस्प्रुडन्स या संकल्पनेचा खरा प्रवास सुरू झाला. याच दरम्यान अजून एक पत्र आलं, अशोक कुमार जोहरी यांनी लिहिलेलं. उत्तर प्रदेशमधील महेश बिहारी नावाचा तरुण पोलीस कस्टडीत मेला होता. हे पत्र सुद्धा कोर्टाने स्वतंत्र केस म्हणून घेतलं आणि DK Basu यांच्या केस सोबत जोडून सुनावणी सुरू केली. तेव्हा सुप्रीम कोर्टाला हेही जाणवलं की ही केवळ एका राज्याची समस्या नाही, तर जवळजवळ प्रत्येक राज्यात लॉकअपमध्ये मृत्यूच्या तक्रारी होत्या. म्हणून सुप्रीम कोर्टाने सर्व राज्य सरकारांना नोटीस दिली, लॉ कमिशनकडून मतं मागवली आणि संपूर्ण देशाच्या पातळीवर हा विषय उघडला. हा फक्त कायद्याचा मुद्दा राहत नाही, तर ह्युमन डिग्निटीचा विषय बनतो. कोर्टाने इथे फार महत्वाची गोष्ट स्पष्ट केली. पोलीस कस्टडीतील टॉर्चर म्हणजे केवळ शरीराला मार किंवा इजा नाही, तर माणसाच्या डिग्निटीचा प्रश्न आहे. टॉर्चर हा शब्द कुठेही डिफाईन केला नसला तरी Article 21, right to life and personal liberty, हा फक्त जगण्याचा अधिकार नाही, तर तो मानाने जगण्याचा अधिकार आहे. आणि कस्टडीत मारहाण, छळ, मानसिक दबाव हे सगळं आर्टिकल 21चा भंग आहे. कोर्टाने अजून एक महत्वाचा मुद्दा मांडला. जे लोक कायद्याचे रक्षक आहेत, म्हणजेच पोलीस, तेच जर चार भिंतीच्या आत आणि युनिफॉर्मच्या आत कायदा मोडत असतील, तर रूल ऑफ लॉचा काय अर्थ? इथे कोर्टाने स्पष्ट केलं की Custodial Violence हे सगळ्यात गंभीर ह्युमन राईट्सचं व्हायोलेशन आहे. याच पार्श्वभूमीवर सुप्रीम कोर्टाने 1996 मध्ये एक ऐतिहासिक निर्णय दिला आणि यात 11 ठोस गाईडलाईन्स दिल्या, ज्या आजही अटक आणि कस्टडीच्या प्रक्रियेत बॅकबोन मानल्या जातात. तर हे 11 नियम आपण सोप्या भाषेत समजून घेऊया. पहिला नियम, अटक करणाऱ्या प्रत्येक पोलिसाकडे डेझिग्नेशन आणि नेम टॅग, म्हणजे स्पष्ट नावाची आणि पद लिहिलेली पट्टी असली पाहिजे. म्हणजे उद्या काही झाले तर अटक कोणी केली होती हा प्रश्न राहू नये. दुसरा, अटक करताना अरेस्ट मेमो बनवायचा. त्यावर अटक केलेल्या व्यक्तीची सही, तारीख, वेळ आणि किमान एक विटनेस असायला हवा. तिसरा, अटक झाल्यावर त्या व्यक्तीच्या एका मित्राला किंवा नातेवाईकाला लगेच माहिती दिली पाहिजे. चौथा, जर रिलेटिव्ह दुसऱ्या शहरात असेल तर लीगल एड किंवा लोकल पोलीस मार्फत 8 ते 12 तासात कळवलं पाहिजे. पाचवा, अटक झालेल्या व्यक्तीला हे सगळे हक्क त्या क्षणी सांगायला पाहिजेत. सहावा, पोलीस स्टेशनच्या डायरीत अटक, कस्टडी आणि जबाबदार अधिकाऱ्यांची नोंद असली पाहिजे. सातवा, अटक करताना जर अंगावर जखमा असतील तर इन्स्पेक्शन मेमो तयार करायचा आणि त्यात त्या नोंदवायच्या. आठवा, कस्टडीमध्ये असताना प्रत्येक 48 तासांनी मेडिकल चेकअप झालं पाहिजे. नववा, हे सगळे डॉक्युमेंट्स मॅजिस्ट्रेटकडे पाठवणं बंधनकारक आहे. दहावा, चौकशी दरम्यान अटक झालेल्या व्यक्तीला वकिलास भेटण्याचा अधिकार. 11वा, प्रत्येक डिस्ट्रिक्ट आणि स्टेटमध्ये पोलीस कंट्रोल रूम असावी, जिथे अरेस्ट आणि कस्टडीची माहिती डिस्प्ले होईल. जर या गाईडलाईन्स फॉलो नाही केल्या तर तो कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर कस्टोडियल टॉर्चर किंवा डेथ सिद्ध झाली तर आर्थिक भरपाई देणं ही राज्याची जबाबदारी राहील. सुप्रीम कोर्टाने दिलेले 11 गाईडलाईन्स फक्त आदेशापुरत्या राहिल्या नाहीत, तर पुढे CrPC amendment act 2008 मधून त्यांना कायदेशीर स्वरूप देण्यात आलं आणि आता नवीन भारतीय नागरिक सुरक्षा संहिता म्हणजेच BNSS मध्येही हेच सेफगार्ड कायम ठेवले गेले आहेत.